एक आठवण म्हणून माझगाव ताडवाडीचा एक मेमोरेबल सक्सेसफुल मुवमेंट काय होता?
सगळ्यात सक्सेसफुल मोमेंट म्हणजे आजच्या तारखेला आम्ही जेव्हा ते 2008मध्ये जेव्हा पहिले 9 थराचा जो विक्रम केला तो ह्या माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने केला.
क्या बात है.
तर तो जो क्षण आहे तो म्हणजे कधीही न विसरणारा क्षण आहे. अगदी प्रत्येकाच्या मनात तो क्षण रुजलेला आहे.
ज्या मंडळाच्या नावावरती आम्ही खेळतो, जेव्हा आम्ही त्यांची जर्सी घालतो, तुम्ही सगळे ब्रँड बघितले असेल, पण हा ब्रँड एक जर्सी वेगळीच आहे जेव्हा आम्ही घालतो. ठीक आहे, त्यामुळे ते स्वाभाविकच आहे की त्यांनी आम्हाला फॉलो करणं आणि येऊन विचारलं की किती थर लावले, कसं झालं, किती इंजरीज आहे, हे सुद्धा विचारलं जातं. जेव्हा सांगितलं जातं की झिरो इंजरी आहे, तेव्हा त्यांना अभिमान वाटतो आमच्यावर.
क्या बात है. जेव्हा तू थर लावत होता, दुसऱ्या दिवशी तू जेव्हा घरातून बाहेर पडला तर लोकांनी स्वागत असं केलं की बाप काहीतरी जिंकलोय आपण.
2017ला जेव्हा मी पहिल्यांदा 3 एक्याला गेलेलो, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळेजण खूप अप्रिशिएट करत होते की भाई चांगला उभा राहिलेला म्हणून. आता वरतून डायरेक्ट थरात.
बरेचसे मुलं मुली तुम्हाला हाय हॅलो करतात, तेव्हा काय वाटतं रे?
नाही, असं तर वाटत नाही. ते सुद्धा एन्जॉयमेंट करायला आलेले असतात, आपला सण साजरा करायला आलेले असतात. आपण पण सेम आहे एन्जॉयमेंट. मग ते हात दाखवणं टपावरती बसून वगैरे, ती एकदम वेगळीच फिलिंग आहे.
नाही.